वंचित बहुजन आघाडीचे रास्ता रोको आंदोलन 3 तास चालले. रिसोड तालुक्यातील वाकद गाव समस्येचे माहेरघर ठरलेल्या गावच्या समस्या कायमस्वरूपी निकाल न लागल्याने समस्याचे माहेरघर झाले होते. समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने कोणताही आधार दिला नाही. दिलेला आधार पण टिकत नव्हता. समस्या सोडवण्यासाठी अपयशी ठरलेले गटविकास अधिकारीच अपयशी ठरले. त्यानंतर दिनांक 26 जून रोजी रास्ता रोको करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने पाऊल उचलून 26 जून रोजी सकाळी 9 वाजता रास्ता रोको करण्यास प्रारंभ केला. यासाठी वंचितचे तालुका अध्यक्ष सय्यद अकील यांनी पुढाकार घेऊन गावकऱ्यासमवेत व वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांच्या पुढाकाराने रास्ता रोको आज 3 तास चालला. या रास्ता रोको आंदोलन दरम्यान पंचायत समितीचे विस्तार अधिकारी खिल्लारे व सहकारी म्हणून चाफे समस्या ऐकून घेण्यासाठी आले होते. समस्या जलजीवन मिशनचे रखडलेले काम मंजूर झालेले लवकर पूर्ण करणे, घरकुलाचे हप्ते न मिळणे, सिंचन विहिरीला मंजुरात सिंचन विहिरीचे बांधकाम झालेले पैसे न मिळाल्याबाबत, गावातील घाणीचे साम्राज्याबाबत, ग्रामविकास अधिकारी गैरहजर असल्याने नाल्याची साफसफाई, रिक्त झालेल्या जागेवर कर्मचारी भरती आदी महत्त्वाच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी आंदोलनात तालुका अध्यक्ष सय्यद अकील, दामू अण्णा मोरे, संतोष ठाकूर, राजू डोळे, हाजी रशीद पठाण, वडुले सर, माधव गोडके, राम देशमुख यांच्यासह गावातील असंख्य पुरुष मंडळी सह महिलाही पाण्याचे हंडे घेऊन रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाल्या. ठोस आश्वासनानंतर आंदोलन थांबवण्यात आले. यासाठी प्रशासनाला सर्वांनी सहकार्य केले. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील सह विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
काम टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं सुरू आहे. आज आम्ही इथं अज्ञान आहो, अज्ञान म्हणून रस्त्यावर आहोत. तुम्ही सुशिक्षित आहे म्हणून बॅग गिग घेऊन म्हणजे आपण कॅबिनमध्ये आहे. तर मला एक सांगा, हे ठेकेदारानं असं का केलं? त्यांनी पहिले पूर्ण पाईपलाईन करायला पाहिजे होती, आजूबाजूचे कामं करायला पाहिजे होते, विहिरीचे कामं करायला पाहिजे होते, मेन पाईपलाईनचे कामं करायला पाहिजे होते, टाकी बांधकामाचं काम करायला पाहिजे होतं, फिल्टरचं काम करायला पाहिजे होतं, ते सर्व कामं करायला पाहिजे होते. आणि जे वर्ष 2 वर्षापासून जे पाणी पुरवठा गावातलं सुरू आहे ते शेवटच्या अंतिम टप्प्यावर सोडायला पाहिजे होतं आणि गावातली पाईपलाईन करायला पाहिजे होती. आता या गोष्टी या सर्व गावकऱ्याला समजतात, आपल्याला काय समजत नाही. नाही, नाही, आम्हाला त्रास झालेला ते कसं धरून देणार तुम्ही? मग सांगा ना, एका वर्षापासून हे लोक त्रस्त झालेले आहे.
काम चालू होतं त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरने काय केलं होतं, काम चालू असताना त्यांना काम ठीक आहे. बंधाऱ्याने जे काम सुरुवात केलं होतं गावातलं, त्याच्यामध्ये मधात बरेचसे अडवणूक झाली होती त्यांना. तसंच या जे गावातल्या लोकांचं समजा म्हणणं होतं की बा आम्हाला वितरण व्यवस्थेचे पाईप टाकताना कनेक्शन देण्यात यावे, बरोबर आहे. आपल्या अंदाजपत्रकामध्ये 367 कनेक्शन होते, 367 कनेक्शन आपण क्लिअर केले. आता उर्वरित कनेक्शन जे देणं आहे सर, एक मिनिट.
मला ते मुद्द्यावर मी नंतर येतो. पहिले मला हे सांगायचं का ठेकेदाराला तुम्ही जे बोलले का बा पहिले पाईपलाईन ही फोडायची का पहिले पूर्ण कामं करायची?
हा, नाही नाही, आपल्या याच्यामधलं जे समजा सरफेस सोर्स होता ते क्लब सुद्धा आपली विहीर नाहीये, तिथं हेडवर्कचं काम आहे. यावर्षी उन्हाळ्यामध्ये सुद्धा तिथं पाणी असल्यामुळे आपलं वरचं बांधकाम करता आलं नाही तिथे.
दुसरी महत्वाची गोष्ट जी आपली रायझिंग मेन आहे, धरणापासून ते गावापर्यंत आपली पूर्ण झालेली आहे. टाकीचं काम पूर्ण झालं, फिल्टर फक्त बसवते, अजून ते अंमलामध्ये आणलं नाहीये. त्याच्यामुळे आपण गावातलं वितरणचं आपण काम चालू केलं. वितरणचं काम फक्त 50% आपलं काम झालेलं आहे, उर्वरित काम खूप बाकी आहे.
साहेब, आपलं मी जे आपल्याला प्रश्न विचारला, आपण त्याचं उत्तर न देता आपण दुसरी योजनेची माहिती दिली. परंतु आमची इच्छा काय होती, आपण संबंधित अधिकारी आहे आणि संबंधित ठेकेदार आहे आणि ग्रामपंचायत आहे, आपण संयुक्त गावाला एका जागेवर बोलवायला पाहिजे होतं आणि या योजनेची माहिती द्यायला पाहिजे होती. कारण गाव या योजनेपासून एवढं विचलित आहे. तुम्हाला एक सांगतो मी, आता 367 कनेक्शन तुमचे आहे, ठीक आहे. आता तुम्ही काही लोकांना फ्री कनेक्शन दिले, काही लोकांना विकत कनेक्शन घ्यायचं काम पडलं. मग त्या लोकांचा माहित काय झालं का बा यांना फ्री कनेक्शन आपण देता आणि यांना विकत कनेक्शन घ्यावं लागते. मग ही योजना जर तुम्ही गावात आले असते, सर्वांना समजून सांगितले असती, हे भरम लोकांचं मिटलं असतं, मिटलं असतं का? परंतु तुम्ही हे कुठलं काम
मामा, थोडा इधर सर.
काम आहे, काम आपण आपल्या दिलेलं आहे. ते आता हे जर अपेक्षा इथं आपण
आता दुसरा एक गोष्ट, माझ्याकड ठेकेदाराचं पत्र आहे. एक मिनिट थांबा. ठेकेदाराचं माझ्याकडे पत्र आहे, ते पत्र तुम्हाला दिलं त्यांनी आणि त्या पत्रामध्ये सांगितलं का मी 60% काम केलेलं आहे या योजनेचं आणि मी पाणी पुरवठा सुद्धा केलेला आहे गावाला. माझ्याकडे लेखीच आहे, कारण मी 20 वर्ष झाले या कामात हो, कमवलं आर्थिक काहीच नाही, पण सार्वजनिक लय मोठं कमवलं, मी तिथं समाधान आहे. त्या ठेकेदाराने सांगितलं का मी अनेक दिवसापासून या गावात पाणी पुरवठा करतो. तुमच्या पत्रामध्ये
त्यांनी जरी म्हटलं असेल पण आपण इथे
नाही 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 म्हटलं नसेल नाही, तुम्ही कुठंतरी प्रशासन आमच्या गावकऱ्याची दिशाभूल करत आहे.
आपण
आपण शिव मॅडमकडे पत्र, शिव साहेबाकडे पत्र गेलं आणि त्या अधिकाऱ्यांना समजलं त्या पत्रानुसार तर या गावामध्ये पाणी पुरवठा त्या योजनेपासून सुरू आहे म्हणून त्या पत्राचा अर्थ होतो. मी पत्र तुमच्या बॅगमध्ये, ते तुम्ही पत्र वाचून दाखवा आणि त्या पत्राचा अर्थ काय होतो. त्याच्यात काय दाखवलं का मी 60% जे नळ कनेक्शन झालेले त्यांना मी पाणी पुरवठा केलेला आहे म्हणून. त्याच्यात ती लाईन आहे.
त्यांनी जरी उद्देशित म्हटलं असेल तसं, पण आम्ही ते गृहीत धरलं, आम्ही फक्त
तुम्ही गृहीत धरलं काहून? तुम्ही त्याला उत्तर त्या ठेकेदाराला दिलं का नाही? का बा तू म्हणतो का आम्ही 60% लोकांना पाणी पाजा लागलो, आमचं गाव ताणलेलं आहे, आमच्या गावाला तांबाभर पाणी नाही आणि ते तरी म्हणते का आम्ही पाणी पुरवठा करतो. तर ही जबाबदारी तुमची आहे साहेब. ही जबाबदारी कोणाची आहे? तुमची आहे.
आपण त्यांचं पत्र ते गृहीतच धरलं त्यांनी काम नाही आम्ही सुरू करतो.
माईक जवळ धरा साहेब थोडा. त्यांना असं लेखी दिली, त्याच्यावर काय कारवाई करसाल आपण?
हे जे आहे आपण तेच आपण मांडा पत्र.
माईक जवळ जवळ धरा.
आणि आमच्या गावामध्ये आपण 10 दिवसात पाणी पुरवठा करणार होते. किती? 10 दिवसात. आधी तुमचं पत्र आहे माझ्याकडं, 1.25 महिने आधी तुम्ही स्वतः मला लिहून दिलं का बा आम्ही तुमच्या गावामध्ये 10 दिवसात पाणी पुरवठा
पाणी पुरवठा सुरू करतो म्हणून नाही म्हटलं मी त्याच्यावर काम उर्वरित काम सुरू करू असं उल्लेख केलेला आहे पत्रामध्ये.
सुरू करू.